ब्रेकनंतर बघूया बातमी palghar डहाणूच्या गांगोडी शेणसरी या रस्त्याची सध्या दयनीय अवस्था झाली आहे. गुडघाभर चिखलातून स्थानिकांना पायपीट करावी लागते. गांगोडी शेणसरी या पाच किलोमीटरच्या रस्त्याकरता मागील वर्षी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून चार कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. मात्र ठेकेदारांना या रस्त्याचे रस्त्याचं काम जे ते उशिराने सुरू केल्यानं पावसाळ्यात रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावर सध्या चिखलाचं साम्राज्य पसरलं असून चिखलातून गाड्या जात नसल्यानं या परिसरातील विद्यार्थ्यांना पाच किलोमीटरपेक्षाही जास्त अंतर गुडघाभर चिखलातून पायी चालावं लागतंय.
जे जेणेकरून नर्सरी स्कूलमध्ये लहान मुलं जातात रिक्षाने किंवा इकोमध्ये, तर ती गाडी टच होते आणि वाहन काढायला जाम त्रास होतो आहे. तर मागणी एकच राहील की ते जे पण काम त्या कॉन्ट्रॅक्टरने चालू केलं आहे, तर सदरच्या मोरी ठिकाणी जे चिखल झाला आहे त्या ठिकाणी आणखी खडी टाकून आणि रस्ता कसा चांगल्या चांगला करता येईल, जेणेकरून जी जनता आहे आमची, तर त्या जनतेला कसं काही चांगल्या प्रकारे सेवा देता येतील ते त्यांनी बघावं.
आता बातमी विदर्भातनं. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी चिचोली या दोन्ही गावाला जोडणाऱ्या पुलाचा मागील तीन महिन्यापासून बांधकाम त्याचं या पुलाचं सुरू आहे आणि यासाठी पुलाच्या बाजूला पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र काल रात्री झालेल्या मुसळधार पावसाने हा पर्यायी रस्ता पुराच्या पाण्याने वाहून गेल्यानं रस्ता बंद झाला आणि याचा फटका शेतकऱ्यांसह शाळेचे विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक यांना बसलेला आहे. तर दुसरीकडे सध्या खरीपाचा हंगाम सुरू असून धान पिकाच्या रोवणीचं काम सुरू असल्यानं शेतकरी देखील आपल्या शेतात तसंच शेतातील विद्यार्थी शाळेत जाऊ शकलेले नाहीत. विशेष म्हणजे याच वर्षी हा रस्ता दुसऱ्यांदा वाहून गेलाय.
पुलाचे काम चालू आहे, तरी पण तो पुलाचा काम अधुरा असल्यामुळे त्याची चांगली मरम्मत करून द्यावी आणि सगळे आमचे कामं ह्या पाण्या पाण्यामुळे खोळंबलेले आहेत आणि तो पर्यायी रस्ता जो बनवलेला होता तो पण पूर्ण वाहून गेलेला आहे आणि शेतावर आम्ही जाऊ शकत नाही आणि शाळेचे विद्यार्थी पण ये जा करू शकत नाही, तरी याची नोंद घ्यावी.
यानंतरची बातमी अशी की मुळशी तालुक्यातील हिंजवडी I T इथल्या रस्त्यावर खड्ड्यांचा विळखा पडलाय. हो, खड्ड्यांचा विळखा. यामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती लक्ष्मी चौक हिंजवडी इथे दिसून येते. रोज या मार्गावरनं हजारो वाहनं प्रवास करत असताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. इथल्या स्थानिक सजग नागरिकांनी स्वतः पदरमोड करून इथले रस्ते बुजवण्याचं काम भर पावसात सुरू केलंय.
पुढे बा बातमी आहे नाशिक जिल्ह्यातनं. राज्यात अनेक भागात झालेल्या मुसळधार पावसानंतर गेल्या काही दिवसांपासून पावसाने उघडीप दिली आहे. पश्चिम महाराष्ट्रासह अनेक धरणांमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये धरणं भरल्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती आणि तर पाऊस न पडल्यानं उत्तर महाराष्ट्र मात्र तहानलेलाच आहे. मनमाड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वागदर्डी धरणात केवळ मृतसाठा शिल्लक आहे. तर पुणेगाव, तासगाव, नाग्यासाक्या ही धरणं ही कोरडी ठाक पडल्यानं नागरिकांची चिंता वाढली आहे. बघा, उत्तर महाराष्ट्र हा अजूनही ताणलेलाच आहे. एकूण इथली धरणं जर लक्षात घेतली उत्तर महाराष्ट्रातली ती आहे चोवीस, यामध्ये शिल्लक साठा आहे चाळीस टक्के आणि यामध्ये नागासाक्या जे आहे धरण ते कोरडं पडलेलं आहे. पुणेगाव धरण कोरडं आहे, वागदर्डी धरणाबद्दल तर बोलूच नाही, ते देखील कोरडं आहे. तिसगाव देखील तीच परिस्थिती बघायला मिळते. माणिकपुंज इथे देखील तीच परिस्थिती, कोरडे ठाकपणा. करंजवनच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर थोडंसं समाधान वाटू शकतं, पण तेही फार काही समाधानकारक नाही. बावीस पूर्णांक अठरा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. वाघाडमध्ये सदोतीस पूर्णांक एकोणपन्नास टक्के, ओझरखेडमध्ये बारा पूर्णांक अडुसष्ट टक्के, भोजापूरमध्ये त्रेचाळीस पूर्णांक एकोणपन्नास टक्के आणि चणकापूरमध्ये एकोणचाळीस पूर्णांक ऐंशी टक्के इतका पाणीसाठा जो आहे तो शिल्लक आहे. पण तरी ही आकडेवारी समाधानकारक नाही असंच म्हणावं लागेल.
मी आता उभा आहे मनमाड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वाघदर्डी धरणाच्या मधोमध. आपण बघू शकतो का या ध धरणाने पूर्णतः तळ गाठलेला आहे. एका प्रकारे धरण कोरडं पडलेलं आहे. जो पाणीसाठा उरलेला आहे तो जेमतेम आहे, मृत साठा आहे आणि त्यातूनच नगरपालिकेच्या वतीने शहराला महिन्यातून एकदा पाणी पुरवठा केला जात आहे. फक्त ही परिस्थिती वाघदर्डी धरणाचीच नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील जे चोवीस धरण आहे त्यापैकी चार धरणं कोरडे पडलेले आहे. उर्वरित धरणात देखील पाण्याचा जो साठा आहे तो जेमतेम उरलेला आहे आणि मा गिरणा डॅम जो आहे त्याच्यात देखील पंधरा टक्केच पाणी साठा उरलेला आहे. त्याच्यामुळे मालेगावला देखील तीन दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. पाणी पाणी निर्माण झाल्यामुळे आजही जवळपास दीडशेपेक्षा जास्त टँकरने पाचशे गावांना पाणी पुरवठा केला जात आहे. जून महिना आणि जुलै महिना संपला, ऑगस्ट महिना सुरू झाला तरी देखील म मनमाडसह मालेगाव, चांदवड आणि नाशिकच्या ग्रामीण भागात दमदार पाऊस झाला नाही. त्याच्यामुळे नदी नाले आजही कोरडे पडलेले, एकही नदीला पूर आलेला नाही आहे. धरणात देखील पाणी जेमतेम उरलेलं आहे. ही परिस्थिती आता इतकी भयानक झालेली आहे का एक हंडा पाण्यासाठी नागरिकांना दाही दिशा भटकंती करावी लागत आहे. पिकांना देखील जो जीवदान मिळालेला आहे, कारण रिमझिम पाऊस होत आहे, मात्र प पिण्याच्या पाण्याची टंचाई जी आहे त्याची दाहकता वाढलेली आहे, पाणीबाणी निर्माण झालेली आहे. जर लवकरच सलग आणि जोरदार पाऊस नाही झालं तर आगामी काळात काय होईल याची चिंता नागरिकांना भेडसावत आहे. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Wagdardi धरण, मनमाड.
बीड जिल्ह्यामध्ये मागील आठवडाभरामध्ये खरीप पिकांना पूरक असा पाऊस आला. मात्र जिल्ह्यातील महत्त्वाचे माजलगाव धरण अद्याप मृतसाठ्यात आहे. धरण क्षेत्रात अद्याप पुरेसा पाऊस झालेला नाहीये, त्यामुळे पावसाळा सुरू होऊन दोन महिने उलटले असले तरी अद्याप धरणात समाधानकारक पाणीसाठा नाही. तर पिंपरी चिंचवड आणि मावळता मावळला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणामध्ये ब्याण्णव टक्के पाणीसाठा झालाय. पावसाचा जोर देखील वाढल्यानं पवना धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. पवना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. तर पुण्यातील खडकवासला धरणाच्या सांडव्यातून मुठा नदी पात्रात विसर्ग वाढवण्यात आला आहे. नदीत आता सोळा हजार दोनशे सत्तेचाळीस क्युसेकने विसर्ग सुरू असून नदीकाठच्या गावांना अलर्ट जारी करण्यात आला. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं. तर वाशिमच्या कामरगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयाची इमारत जीर्ण झाली असून या धोकादायक इमारतीतच हजारो रुग्णांवर उपचार केले जात आहेत. कामरगाव परिसरातील दहा ते बारा गावांमधील हजारो रुग्ण या ग्रामीण रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येत असतात. मात्र रुग्णालयाची इमारत जीर्ण झालेली आहे. दोन वर्षांपूर्वीच इमारत धोकादायक असल्याचा अहवाल प्रशासनाकडून देण्यात आला होता. मात्र त्याकडे दुर्लक्ष करून आरोग्य विभागाकडून जीर्ण झालेल्या इमारतीमध्येच उपचार केले जात आहेत. भविष्यात यामुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आरोग्य विभागाने याकडे लक्ष देऊन नवीन इमारतीची निर्मिती करावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांमधून केली जाते.
लैट्रिन, बाथरूम, वॉशरूम सब इतना बेकार हो गया है कि बहुत डेंजर. और ये जो सज्जा है, ये भी गिरने का डर है. और ये कैसा है, जो भी आता है, गिरने से किसी की हादसा हो सकता है, कुछ लग सकता है. और सरकार से विनती है कि इसका काम दुरुस्त किया जाए.